एका मागून एक बालवीरांचा शोध घेतोय. अद्यापही बालवीर माझ्या नजरेच्या व्यापूत मला दिसत नाहीये.
सुज्ञ नाट्योत्सव ललित.
संशय लावल्याबद्दल नक्की मार्गात नसलेली ही व्यक्ती कोण असावी? कारण जाणून घेतल्या व्यतिरिक्त पुढे जाणं म्हणजे ते अयोग्य ठरत. आपण आल्याची जाणीव द्यावी. अहो सन्मान मार्गात आमच्या असणारी व्यक्ती
आज आश्चर्य, मी कोण हे जर का ऐकायचं असेल तर ऐका.
जाणून घ्यावं असं वाटतंय.
ज्या भीषणाचा शेवट पांडवांनी केला त्याच भीषणाची माता शौरी होय. बकासूर पत्नी शौरी तुमच्या समोर उभी आहे. पण आश्चर्य वाटतंय, माझी ओळखी करून घेणारी व्यक्ती कोण आहे?
अन्य दुसरा तिसरा कोणी नव्हे, ज्यानं भीषणाचा शेवट केला तो पांडवातील तृतीय पांडव धनुर्धरी पार्थ अशी आमच्या देवाची
पांडवा, मी तुझीच मार्ग प्रतीक्षा करत होते. आतापर्यंत माझ्या समोर आले ते बालयोद्धा होते, पण ज्यानं माझ्या पुत्राचा शेवट केला त्याचीच मी वाट पाहत होते.
माझी बाजू तुम्ही सोडा.
सांग काय असा माझ्या पुत्राने अपराध तुझा केला म्हणून माझ्या पुत्राचा तू घात केलास?
याच्या मुळाशी कारण तुम्ही आहात.
कसे काय?
मला एक सांगा, तुमच्या पुत्रानं काय कृती करून रणमैदानाच्या ठिकाणी आला होता याची जाणीव तुम्हाला नाही
मी मला जाणीव आहे, पण
आहे ना? मग ज्या अर्थी अश्वाचं बंधन केलं, अश्व संरक्षणार्थ पांडववीर उभे राहिले. युद्ध प्रसंगाच्या ठिकाणी जय, पराजय आणि मृत्यू या तीन गोष्टींपैकी एका गोष्टीला वीराला प्रसंग ते भोगावे लागतात.
हम्म,
या तीन प्रसंगापैकी तुझ्या पुत्राच्या जीवनात मृत्यू निर्माण झाला, या दोष माझा काय
मला सांग, एकाचा जय आणि दुसऱ्याचा पराजय हे तू सांगतोय मला अगदी मान्य आहे, पण माझ्या पुत्रानं अश्वबंधन केला, माझ्या पुत्राचं काय चुकलंय?
योग्य? चुकलो कमी म्हणत न होतो.
मग
अश्वाचं बंधन केलं, वीरस्त्री दाखविली, पण वीरस्त्री दाखविल्यानंतर आपला बाबा त्याच्या समोर पराजय होतोय याची जाणीव तुझ्या पुत्राला घडली.
होय,
मग त्याच वेळी तुझ्या पुत्राला मरण स्वीकारण्यापेक्षा मरण स्वीकारण्यापेक्षा रणभूमीचा त्याग करून पळता भूमिका पळून सोडली
ए धनुर्धारी पार्था,
का? भूमी सोडली ना होती का?
एकाच गोष्टीसाठी तू म्हणतोयस की ज्याच्या अंगी पराक्रम आहे, शौर्य शक्ती सामर्थ्य आहे, त्यानं मरणाच्या भीतीनं कधी पळू नये, मरणाच्या भीतीनं कधी घाबरू नये. माझा पुत्र पराक्रमाचा महामेरू होता म्हणून मरणाला घाबरला नाही. पण जर का माझ्या पुत्रानं अश्वबंधन केला तर अश्वाच्या मस्तकावर असणारी कणक पत्रिका, त्या पत्रिकेचा भावार्थ तुम्ही फोडावा, अश्वमुक्त करून येऊन जावा.
शौरी, हे संभाषण तुझ्या पुत्रानं केलं नव्हतं, आता तू सांगतेस.
हम्म. होय.
तू काय बोललीस? पुत्रवधाचा सूड घेण्यासाठी मी रणमैदानाच्या ठिकाणी उभी आहे.
हम्म.
मग तुझा पुत्र मेला याचं कारण मी तुला सांगितलं.
हम्म.
जर का तुझ्या पुत्राला तू समजाविलं असतास, तुझ्या पुत्राला जर का समजाविलं असतास तर तुझा पुत्र मेला नसता. दुसरी गोष्ट निर्माण केली पत्रिकेची.
हम्म.
पत्रिकेचा भावार्थ खोडला जाणार नाही. तुला काय करायचंय?
एकच मग जर का पत्रिकेचा भावार्थ खोडला जाणार नाही तर अश्वाची मुक्तता होणार नाही.
काय? हा,
तुला काय करायचंय?
तुझ्या पुत्राला जसं मारलं ना तसं तुला मारायचंय.
ए, तुला वाटत असेल माझ्या पुत्राचा तू शेवट केलास, पण मी शेवट करून घेणारी नाही.
काय वाटतंय? हा, प्रत्येकाला
मी शेवट घेणारी आहे, कारण माझ्या मुखातून निघणारे शब्द मुखात घालविणारी शौरी नव्हे.
ए शौर्य, अरे प्रत्येकाला वाटत सांग, समोरच्या वीराला आम्ही जीत करू शकतो, समोरच्या वीरावर आमच्या आम्ही पराक्रम गाजवू शकतो. प्रत्येकाला वाटत असतो, पण प्राप्त परिस्थिती भोगण्याची वेळ ज्यावेळी येते ना त्यावेळी डोळी होते याची जाणीव स्वतःच्या पुत्राच्या परिस्थितीप्रमाणे करून घे.
ए, मला घेण्याची गरज नाही, याला कारण आहे.
बोल आणि हो.
अरे माझ्या पुत्राचा शेवट तू केलास, पण त्या अगोदर या परिस्थितीतून मी गेलेली होते, कारण माझ्या नवऱ्याचा शेवट तुम्ही कपटानं केलात आणि त्याचा सूड माझ्या नसा नसा घेत होते. योगा योगानं माझ्या पुत्रानं अश्वबंधन केला म्हणून तुम्हाला शरण चालीनं इथे यावं लागलं.
नाही, नवऱ्याचा सूड घेण्यासाठी आता पेटून उठते.
हम्म काय हो
मला एक सांग, तुझा नवरा मेला आणि नवरा मेल्यानंतर तुझ्या अंगातली पराक्रम क्षीण झाले होते का ग?
असं समज, याला कारण आहे,
समज मध्ये नाही, तुझ्या अंगातील पराक्रम क्षीण झाले होते.
याला याला कारण आहे, माझी सवय आहे कपटेन शत्रू हातावा, वेळ येईल त्यावेळी याचा सेवन करावा.
काय कारण? तुझी कुठली सवय? हम्म
आज माझ्या समोर वेळ आणि तुम्ही चरण चालीनं माझ्या समोर आला.
म्हणजे संधी
तुमच्या हाताची पायघडी घातल्याशिवाय मी सोडणार.
म्हणजे शौर्याचा अर्थ एकच होतोय, वेळेची मार्ग प्रतीक्षा करत होती.
अगदी
कधी पांडव तुझ्या जीवनात तुला मिळत आहे याची तू मार्ग प्रतीक्षा करत होती, म्हणजे संधी शोधत होती.
होय. अरे काय?
याचा अर्थ एकच, संधी साधू तू, संधी साधू
अरे तसंच समज, कारण आतापर्यंत तू काही संधी थोडी साधली आहेस.
हा
आता मला बोलायला भाग पाडू नकोस, कारण बऱ्याच वेळा तू सुद्धा संधी साधण्याचं कर्तव्य केलं तेव्हा दुसऱ्याला ज्ञानाच्या गोष्टी तू तरी सांगू नये.
नाही नाही, ज्ञानाच्या गोष्टी ज्ञानाच्या गोष्टी ज्ञानाच्या गोष्टी जर का मी तुला सांगू नकोस ना, मग अश्वाची मुक्तता कर.
तुला केल्याशिवाय मी मागे जाणार नाही. मुळीच नाही, मुळीच.
मी ज्ञान तुझ्या समोर पाजरत नाही. मग हा मार्ग तू मोकळा, हा मार्ग मी मोकळा करेन.
ए तुला तुला काय वाटलं?
काय
ज्ञान माझ्या समोर ठेवलं म्हणून अश्वाची मी मुक्तता करणार?
मग
अश्वाची मुक्तता
मग जर त्या अश्वाची मुक्तता होत असेल तर ज्याप्रमाणे तुझ्या पुत्राची गती केली आहे, नुसतीच निर्माण करेल स्थिती, त्याच वेळी इथून रण मैदान सोडेल, लक्षात ठेव.
मग प्रत्यक्षाला प्रमाण नकोय. मी तुझ्या समोर उभी आहे. कोणत्या क्षणात काय करतोय हे मला पाहायचंय. मृत्यूचे हे भय कुणाला दाखवीसी तू, मृत्यूचे हे भय कुणाला दाखवीसी तू, मृत्यूचे हे भय कुणाला दाखवीसी तू. हे तलावी जन्म देवा मृत्यू माझा सोबती. हे तलावी, हे तलावी, हे तलावी जन्म देवा मृत्यू माझा सोबती. मृत्यूचे हे भय कुणाला दाखवीसी, मृत्यूचे हे भय कुणाला दाखवीसी तू. आता तरी चालणी तव रक्ता केली, आता तरी, आता तरी, आता तरी चालणी तव रक्ता केली. मृत्यू सदन दाखवाया पहाट चित्र, मृत्यू सदन दाखवाया, मृत्यू सदन दाखवाया पहाट चित्र. मृत्यूचे हे भय कुणाला दाखवीसी तू, मृत्यूचे हे भय कुणाला, मृत्यूचे हे भय, मृत्यूचे.
धिक्कार धिकार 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 मन साईनाम, धिकार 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 मन साईनाम, धिकार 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 मन साईनाम. अपमान झाले ते क्षमा जीवन, अपमान झाले ते, अपमान झाले ते, अपमान झाले ते क्षमा जीवन. अकलकोटी वासुदेव म्हणजे काय मान, अकलकोटी वासुदेव, अकलकोटी वासुदेव, अकलकोटी वासुदेव म्हणजे काय मान. धिकार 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 मन साईनाम, धिकार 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 मन साईनाम, धिकार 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 मन साईनाम. अपमान झाले ते क्षमा जीवन.
अपमानी चले अपमानी चले अपमानी चले धिकार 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 म्हणत राहिना, धिकार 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 म्हणत राहिना.
आहा, खेळ मांडियेला रंगणीये ठाई, खेळ मांडियेला रंगणीये ठाई, रंग भरी नाटक पात्रे रे, रंग भरी नाटक पात्रे रे. खेळ मांडियेला रंगणीये ठाई, खेळ मांडियेला रंगणीये ठाई, रंग भरी नाटक पात्रे रे. आहा, होतो जय जयकार वाद्यांचा गजर, होतो जय जयकार, होतो जय जयकार, होतो जय जयकार वाद्यांचा गजर, रसिक राजा होई प्रसन्न रे, रसिक राजा होई प्रसन्न रे. खेळ मांडियेला रंगणीये ठाई, खेळ मांडियेला रंगणीये ठाई, रंग भरी नाटक पात्रे रे.
वा देवी वा, वा रे धनुर्धारी पार्था.